नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आपल्याला चंदगड विधानसभा क्षेत्रातील चंदगड असेल, गणवेश असेल किंवा आजरा असेल, आपल्याला होतकरू विद्यार्थी, युवा पिढी आपल्याला कामाच्या निमित्ताने जे मुंबई, पुणा, रायगड, अलिबाग, गोवा किंवा आपला भाग सोडून पोटापाण्यासाठी, नोकरीसाठी आपल्याला बाहेरगावी दिसतात. तर भविष्यात आत्ताच आपल्या विधानसभा निवडणूक 6 महिने झाले. मोदी साहेबांचं विकसित भारत, देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र 2047चा त्यांनी प्रोजेक्ट घेतले. तर त्याच्या अनुषंगानेच मी चंदगड विधानसभामधली चंदगड विधानसभा विकसित चंदगड विधानसभा करायसाठी आपल्याला सर्वप्रथम आपले रस्ते लागतात. रस्त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला चांगला निधी उपलब्ध करून देतील. बोलणं झालं, सर्व व्यवस्थित आहेत. रस्ते झाल्यानंतर सगळेच आमचे गड किल्ले होतील, सगळे आमची धरणं होतील, सगळे राजमार्ग म्हणजे आमचे घाट होतील. मग कोलिक रस्ता असेल, कोली घाट असेल नवीन होईल, तिलारी घाट आहे, पारगड रस्ता नवीन होईल, जामर रस्ता नवीन होईल, आंबोल रस्ता आहे आणि शक्तिमार्ग भक्तिमार्ग एक नवीन झाल्यानंतर एक चांगला तो राजमार्ग झाल्यानंतर आपला एक समुद्रकिनारी गोवा जोडला जाईल, एक सिंधुदुर्ग जोडला जाईल. त्यामुळे लॉजिस्टिक पार्कच्या माध्यमातून मोठा आपला उद्योग येतील. हे यायला वेळ लागतो. म्हणून तात्पुरतं मी चंदगड विधानसभेमध्ये इलेक्शनच्या अगोदर एक रोजगार मेळावा भरला होता, उद्योजक मेळावा भरला होता. त्यातून एक 1200 रोजगार नोकऱ्या भेटल्या होत्या, कारण त्यात मी समाधानी नाही. तर हा जो मेळावा हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय आमचे मंगलप्रभात लोढा साहेब आणि सर्व अधिकारी साहेब यांच्यावर बसला आहे. हा एक प्लॅटफॉर्म पहिला आम्ही बघितला की आम्हाला किती रिस्पॉन्स भेटतो. हे करणं गरजेचं कुठपर्यंत आहे, जोपर्यंत आपल्याला इंडस्ट्रियल एरिया, इंडस्ट्री येत नाहीत आणि पर्यटन तोपर्यंत आपण तात्पुरतं इलाज म्हणून आपण या गोष्टीने बघतोय की लोक आज चांगल्या शाळा, चांगले शिकून आज पदव्या घेऊन बसलेले आहेत, त्यांना एक हातभार कुठे लावा म्हणून त्याचं एक छोटासा एक उदाहरण आहे. पुढे भविष्यात आपल्याला चंदगड, आजराकडे सगळ्याच आपल्या आपण काम प्रामाणिकपणे आणि सगळ्या चांगले जे बोललो त्यापेक्षा 10 पटीने चांगलं काम करतोय.
भाऊ, आता आपण सध्या चंदगड विधानसभेमध्ये MIDC आहे, तिथे नवीन उद्योग आणण्याचा आपण काय प्रयत्न करणार आहात का?
उद्योजक यायला तयार आहेत, पर्यटन यायला तयार आहेत. आपल्या हॉटेल असोसिएशनचे आपल्याला काय नाही म्हणून आपल्या जिल्ह्याचे प्रमुख आमच्या हॉटेल असोसिएशनचे आता मालक आपले आले, त्यांना एक दौरा करतोय. आपल्याला चांगले चांगले हॉटेल येणं गरजेचं आहे. पर्यटन यायचं असेल तर लोकांना राहायची सोय लागते, जेवायची सोय लागते आणि रस्ते आपल्याला सगळं टप्प्याटप्प्याने होईल.
जे वर्ष 50 वर्ष कोणी जे विकास नाही बघितला, या 5 वर्षाच्या आतमध्ये आपल्या विकास लोकांच्या नजरेसमोर येईल आणि आपण त्याच्यामागे एकदम प्राधान्य देऊन आपण सगळे काम करतोय. देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री असल्याने मला कुठल्याच गोष्टी अडथळा नाही आहेत, त्यांचं सहकार्य आहे. आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आपण चांगले काम करतो. अशोक मुश्रीफ साहेब आहेत, ते पण मला सगळे करतात. आणि आपल्याला फक्त विकासाच्या बाबतीत बोलतोय, फक्त विकास सोडून आपल्या डोक्यात काही कुठला नाही आहे. पण आपण सगळं भविष्यात येणाऱ्या एक पर्यटन, एक हॉटेल इंडस्ट्री आणि इंडस्ट्रियल पण आपल्या येथील साहेब मिटिंग सुरू आहेत आणि आता त्याच्यापेक्षा आपल्या कामामध्ये मी प्राधान्य देतो, काम आपलं सुरू आहे.
आता पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आता पाऊस चालू झाला आहे, त्या पार्श्वभूमीवर आता कोवाडसारखी बाजारपेठ आहे जी 19ला पण पाण्याखाली गेली होती आणि आता हिरण्यकेशीवरचं तर पूल होतोय, पण या पुराच्या संदर्भात गाळ काढणं किंवा आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात काही सूचना केलेल्या आहेत का प्रशासनाला, की काय नियोजन आहे?
तुम्ही अतिशय चांगला मुद्दा मांडलात. मी मागच्या वेळा बोललो होतो की ह्याच्या वेळा कोवाडच्या भागात पूर येणार नाही आणि मग येणार नाही आल्यानंतर भडगावमध्ये पूर्ण शब्द दिला होता, याची जाण आहे मला. खरं पूर 100% येईल याची पण जाण आहे. खरं अधिकारी कुठे अडकलेत, कलेक्टर साहेब अशी महसूल की केंद्रातल्या काही GRC supreme कोर्टाचे काही आदेश आहेत, नदी गाळप काढतरी बंधन आले वाळूसाठी. मग त्यानंतर राज्याचे महसूल मंत्री साहेबांनी पूर्ण अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहेत की आपल्याला हे इथे बाबा सर्व करा. तर त्यानंतर काल मुख्यमंत्री महोदय परवा दिवशी त्यांच्या आणि मी कलेक्टर साहेबांनी बैठक करून दिली, भेट करून साहेबांनी आणली आणि साहेबांनी त्यांना स्ट्रिक्टली आदेश दिले की कोवाडचं आणि भडगावचे तातडीने ते आपण घ्या, आम्ही सगळ्या तुम्हाला मंजुरी देतो आणि सगळ्या योजना करतो. आणि ते आता काम सुरू झालेलं आहे. म्हणून
यावेळचा पूर थांबेल का? यावेळचा पूर कोवाड थांबेल का?
पूर थांबेल. खरं तुम्ही माहिती आहे की आपल्या भागामध्ये आत्ताच नद्या भरलेत पाऊस पडण्याच्या अगोदर. आपल्या थोडासा तुम्ही खरंच ज्यामध्ये 100% नाही 50% परिणाम होईल. पुढच्या वेळेला सर्व पूर्ण त्याचं क्षमतेने सर्व काम होईल आणि सर्व मार्गी लागेल.